शेतकऱ्याला बळीराजा म्हणणाऱ्या आपल्या महाराष्ट्रात सर्वाधिक शेतकरी आत्महत्या होतात. नुकत्याच प्रकाशित झालेल्या N C R B अर्थात नॅशनल क्राईम रेकॉर्ड्स ब्युरो यांच्या अहवालानुसार महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. गृह मंत्रालयाच्या एन सी आर बीच्या अहवालानुसार दोन हजार तेवीसमध्ये कृषी क्षेत्राशी संबंधित एकूण दहा हजार सातशे शहाऐंशी लोकांनी आत्महत्या केल्या आहेत. यामध्ये चार हजार सहाशे नव्वद शेतकरी आणि सहा हजार शहाण्णव शेतमजूर यांचा समावेश आहे. या अहवालात नमूद करण्यात आल्यानुसार महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांची संख्या सर्वाधिक असून महाराष्ट्रातील तब्बल चार हजार एकशे एकावन्न शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. म्हणजेच एकूण शेतकरी आत्महत्यांपैकी अडतीस टक्क्यांपेक्षा जास्त आत्महत्या या आपल्या महाराष्ट्रात झाल्या आहेत. तर महाराष्ट्रानंतर आपल्या शेजारील राज्य कर्नाटकचा या यादीत दुसरा क्रमांक लागला आहे. कर्नाटकात दोन हजार तेवीस साली दोन हजार चारशे तेवीस शेतकरी आत्महत्या झाल्या आहेत. तर या पाठोपाठ आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश आणि तामिळनाडूचा या यादीत समावेश आहे. पण या राज्यामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण फक्त तीन आकडी आहे. एकूणच या आकडेवारीचा विचार केला तर महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्येचं प्रमाण हे इतर राज्यांच्या तुलनेत खूप जास्त असल्याचं दिसून येतंय. दरम्यान अहवालात सांगण्यात आल्यानुसार पश्चिम बंगाल, बिहार, ओडिसा, झारखंड, हिमाचल प्रदेश, अरुणाचल प्रदेश अशा काही राज्यांमध्ये एकही शेतकरी आत्महत्या झालेली नाहीये. त्यामुळे आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्या कधी थांबणार? शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायला महाराष्ट्र कुठे कमी पडतोय असे प्रश्न निर्माण झालेत. तर यावर तुमचं मत काय? तुमच्या मते महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांची संख्या एवढी मोठी असण्यामागे काय कारण आहे ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.